मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये काय सुरू आहे यावरती ही गोष्ट आधारित आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये एक युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पाकिस्तानला जर नमवायचं असेल तर त्यांचा सिंधू जल करार रद्द केला पाहिजे आणि पाकिस्तानचं पाणी अडवलं पाहिजे, अशी भूमिका भारतातले नागरिक आणि भारताचे पंतप्रधान घेताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु खरोखरच सिंधू जल करार रद्द करता येऊ शकतो का आणि त्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय परिणाम होईल याची ही गोष्ट आहे. दोन मित्र होते, दोन मित्रांमध्ये भांडण झालं आणि दोन मित्रांचं भांडण मिटवण्यासाठी एका तिसऱ्या मित्राने मध्यस्थी केली. या तिसऱ्या मित्राने मध्यस्थी करत असताना दोघांनाही सांगितलं की तुम्ही काही अटीवरती तुमच्यातले जी काही शत्रुत्व आहे हे शत्रुत्व संपवायचं आहे. आणि मग त्या मित्राने मध्यस्थी केली, दोघांना त्यांच्या त्यांच्या मैत्रीचा जो काही करार आहे तो सांगितला आणि त्यांना सांगितलं की आता तुम्ही दोघांनी वाद करायचे नाहीत. आणि मग या दोघांमध्ये पुन्हा जर वाद झाले तर मग ते मिटवायचे कोणी हे देखील निर्णय झाला. आणि हे मिटवण्यासाठी जो तिसरा मित्र आलेला होता त्या मित्रांच्या हातामध्ये यांनी सगळे अधिकार देऊन टाकले. आता हे दोन मित्र पुन्हा भांडायला लागलेले आहेत आणि त्यांनी जो काही करार अगोदर केलेला होता त्या कराराला रद्द करण्याचा निर्णय त्यातला एक मित्र घेतो आहे आणि त्याच्यामुळे हे भांडण आता तिसऱ्या मित्राकडे जाण्याची शक्यता आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू जल करार झाला 19 सप्टेंबर 1960 ला. हा करार करत असताना भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयुब खान यांच्यामध्ये हा करार झाला आणि या करारावरती कराचीमध्ये स्वाक्षऱ्या देखील झाल्या. परंतु त्यानंतर आता हा करार रद्द करण्याचा निर्णय भारताने घेतलेला आहे. भारत हा निर्णय घेऊ शकतो का आणि घेतला तर त्याचा परिणाम काय होईल याची चर्चा आता सध्या भारतामध्ये सुरू आहे. जर समजा भारताने असा करार रद्द केला तर या कराराचं भांडण हे वर्ल्ड बँकेकडे जाईल, कारण वर्ल्ड बँकेने याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला होता आणि हस्तक्षेप केलेला असल्यामुळे हा करार वर्ल्ड बँकेच्या अखत्यारीत झालेला होता किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली झालेला होता असं आपल्याला पाहायला मिळतं. आता जर भारताने हा करार रद्द केला तर या कराराचं भांडण वर्ल्ड बँकेकडे जाईल आणि वर्ल्ड बँक याच्यावरती तीन पद्धतीने काम करेल. पहिली गोष्ट म्हणजे हा करार जेव्हा रद्द होईल त्यावेळेस किंवा या करारावरती जो काही निर्णय घ्यायचा आहे त्या करारावरती दोन्ही देशांचे आयुक्त एकत्र बसून निर्णय घेतील. जर समजा आयुक्तामध्ये हे भांडण मिटलं नाही तर या कराराचं भांडण हे वर्ल्ड बँकेकडे जाईल आणि वर्ल्ड बँक एक समिती स्थापन करेल आणि ही समिती हा करार भारताने का रद्द करावा यावरती निर्णय घेईल. जर समजा तिथे देखील या समितीने योग्य निर्णय नाही घेतला किंवा तिथे जरी हा प्रश्न नाही मिटला तर हे भांडण पुन्हा लवादाच्या न्यायालयाकडे जाईल. अर्थातच वर्ल्ड बँक एक न्यायालय स्थापन करेल त्या न्यायालयामध्ये निपक्ष अशा देशातली काही जज मंडळी येतील आणि ते दोन्ही देशांचं भांडण ऐकून घेतील आणि या दोन्ही देशाचं भांडण ऐकून घेतल्यानंतर तो निर्णय देतील. अर्थातच आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडे हा निर्णय जाईल. असे तीन टप्पे याच्यामध्ये आहेत. भारत हा करार रद्द करू शकणार नाही, कारण भारताची ती एकट्याची मक्तेदारी नाही आहे. आता वर्ल्ड बँकेचं आपण का ऐकावं किंवा पाकिस्ताननं का ऐकावं असा देखील प्रश्न आहे. वर्ल्ड बँक म्हणजे कोण आहे, बॉस लागून गेली आहे का असं देखील आपल्याला वाटू शकतं. परंतु होय, वर्ल्ड बँक सध्याच्या काळामध्ये या दोन्ही देशाची बॉस आहे. त्याचं कारण असं आहे की वर्ल्ड बँकेने दोन्ही देशांना कर्ज दिलेलं आहे आणि या कर्जाच्या ओझ्याखाली ते दोन्ही देश आहेत आणि त्याच्यामुळे वर्ल्ड बँकेला नाकारून आपण पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून वर्ल्ड बँकेचं आपल्याला ऐकावं लागणार आहे, कारण आपण त्यांच्या कर्जाखाली आहोत आणि त्यांच्या कर्जाखाली असल्यामुळे वर्ल्ड बँक आपल्यावरती अशा प्रकारचा दबाव देखील आणू शकते किंवा भविष्यामध्ये आपल्याला जे काही पतपुरवठा करायचा आहे तो पतपुरवठा वर्ल्ड बँक करणार नाही. त्याच्यामुळे आपली आर्थिक कोंडी होऊ शकते. आपलीच नाही तर पाकिस्तानची आर्थिक कोंडी होऊ शकते. त्याच्यामुळे वर्ल्ड बँकेचं आपल्याला ऐकावं लागणार आहे. आपण एवढे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहे की आपण वर्ल्ड बँकेला नाकारून पुढे जाऊ शकू. त्याच्यामुळं वर्ल्ड बँक जे काही सांगेल ते आपल्याला ऐकावं लागणार आहे. आता वर्ल्ड बँक काय निर्णय घेईल, तर वर्ल्ड बँक कुणाचंही पाणी आपल्याला अडवू देणार नाही, कारण पाणी हा सामान्य नागरिकाच्या जीवनाचा प्रश्न आहे, तो काही फक्त आतंकवाद्यांच्या जीवनाचा प्रश्न नाही. त्याच्यामुळं वर्ल्ड बँक सामान्य नागरिकांना जे काही पाणी पुरवठा होणार आहे तो पाणी पुरवठा वर्ल्ड बँक बंद करू शकणार नाही, कारण वर्ल्ड बँकेने जर असं केलं तर जागतिक स्तरावरून वर्ल्ड बँकेवरती देखील दबाव येऊ शकतो. आणि वर्ल्ड बँकेवरती सध्या अमेरिकेची मक्तेदारी आहे. त्याचबरोबर जे काही युनोमध्ये असलेले जे काही 5 राष्ट्र आहेत त्या 5 राष्ट्राचं देखील वर्चस्व आहे. त्यातला एक देश चीन आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये भारताचं आणि पाकिस्तानचं भांडण असताना चीनने पाकिस्तानला मदत करायला देखील सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं अमेरिका ही देखील पाकिस्तानच्या बाजूने उभी राहील आणि पाकिस्तानचं पाणी अमेरिका बंद करू देणार नाही. त्याच्यामुळं वर्ल्ड बँकेशी बोलल्याशिवाय भारत हा करार रद्द करू शकणार नाही. आज जरी अशा प्रकारच्या घोषणा होत असल्या तरी भारताला या तिन्ही टप्प्यामधून पुढे जावं लागणार आहे. पहिला टप्पा म्हणजे दोन्ही आयुक्तांनी एकत्र येऊन चर्चा करावी, त्यामधून तोडगा नाही निघाला तर हे भांडण पुढे वर्ल्ड बँकेकडे जाईल. वर्ल्ड बँक त्याच्यावरती समिती स्थापन करेल, समिती निर्णय घेईल आणि समितीचा अहवाल आल्यानंतर वर्ल्ड बँक निर्णय घेईल. समजा समितीच्या निर्णयामधून काही तोडगा नाही निघाला तर पुन्हा हे लवादाच्या न्यायालयाकडे जाईल आणि तिथं हा निर्णय होईल आणि तो निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. आपण ज्या पद्धतीनं हा करार रद्द करायला निघालेलो आहोत हा मार्ग त्याचा नाही आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये भारताची खूप मोठी कोंडी आणि जागतिक स्तरावरती नाचक्की देखील होण्याची शक्यता आहे. आज रागारागाने या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण जे काही आंतरराष्ट्रीय धोरण ठरवलेलं आहे त्या धोरणाचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून हा जो काही करार आहे 19 सप्टेंबर 1960 ला झालेला, या कराराचा आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून थोडंसं चिंतन करून आणि भारताचं परराष्ट्र धोरण आणि भारताचे इतर राष्ट्राशी असलेले संबंध याचा देखील विचार करावा लागणार आहे. असं म्हटलं जातंय की भारताच्या बाजूने आता दहशतवादाच्या विरोधामध्ये जागतिक स्तरावरचे देश उभे राहतील. पण पाणी बंद केल्यामुळं हे देश आपल्यापासून नाराज देखील होतील, कारण सामान्य नागरिकांचं पाणी अडवणं किंवा त्यांचा जो काही नैसर्गिक अधिकार आहे त्याला अडवणं हे कुठल्याही देशाला पटणारं नाही. आणि त्याच्यामुळं हा कराराच्या बाबतीमध्ये आपण जर रद्द केला तर आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपली मोठी नाचक्की होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच्यामुळं यावरती खूप मोठ्या तज्ज्ञ लोकांनी एकत्र बसून निर्णय घेणं गरजेचं आहे आणि याचे आंतरराष्ट्रीय परिणाम काय होतील याची देखील चर्चा करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला नेमकं सिंधू जल कराराच्या बाबतीमध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हा करार भारत एकतर्फी रद्द करू शकतो का? अशा प्रकारची कुठलीही तरतूद या करारामध्ये आहे का? मला तर तशी आढळलेली नाही आणि जर तुम्हाला आढळली तर आम्हाला सांगायला विसरू नका. एकूणच या कराराच्या रद्द होण्याच्या प्रक्रियेबद्दल आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.